पांडुरंग हरी वासुदेव हरी. माऊली, वारकरी संप्रदाय म्हणजे अठरा पगड जाती जमातीच्या संतांनी एकत्र येऊन वाढत गेलेला भक्ती संप्रदाय. नमस्कार, मी पूजा. सोल स्पिरिच्युअलच्या संत मेळा या विशेष सत्रात आपल्या सगळ्यांचं मनस्वी स्वागत. तर आज तुम्हाला पंढरपूरच्या संत नरहरी सोनारांची गोष्ट सांगणार आहे. संत नरहरी सोनार यांचा व्यवसाय होता दागिने बनवण्याचा. एकदा एका सावकाराच्या घरी विठ्ठलाच्या नवसानं मुलगा झाला आणि सावकारानं ठरवलं विठ्ठलाच्या कमरेसाठी सोनसाखळी बनवायची. सावकार गेला नरहरी सोनारांकडे आणि नरहरी सोनारांनी त्याला स्पष्ट नकार दिला. कारण काय माहिती आहे? संत नरहरी सोनार होते शिवभक्त. शंकराशिवाय दुसऱ्या कुठल्याच देवाचं तोंडही ते पाहत नसत. ह्यावर उपाय म्हणून सावकारांनीच विठ्ठलाच्या कमरेचं माप आणून दिलं. पण संत नरहरी सोनारांनी बनवलेली साखळी एकतर लहान तरी व्हायची, नाहीतर मोठी तरी व्हायची. शेवटी संत नरहरी सोनारांनी डोळे बांधून विठ्ठलाचं माप घ्यायचं ठरवलं. झालं, संत नरहरी सोनार विठ्ठलाच्या मंदिरात आले देखील आणि डोळे बांधलेल्या अवस्थेत विठ्ठलाचं माप घेऊ लागले. आणि एक चमत्कार झाला. संत नरहरी सोनारांनी विठ्ठलाच्या कमरेला हात घातला आणि त्यांना शंकराची व्याघ्रचर्मे लागली. हात गळ्यापर्यंत नेले तर त्यांना गळ्यात शेषनाग असल्याचं जाणवलं. नरहरी सोनारांनी लगेच आपल्या डोळ्यावरील पट्टी काढली. बघतात तर काय, समोर विठ्ठलाचीच मूर्ती होती. पुन्हा त्यांनी डोळ्यांवर पट्टी बांधली आणि पुन्हा तेच. शेवटी त्यांच्या लक्षात आलं की पांडुरंग परमात्माच आहेत. हे सर्व देव विठ्ठलातच सामावले आहेत. यानंतर ते विठ्ठलाची सेवा करत राहिले ते अगदी अखेरपर्यंत. संत नरहरी सोनार वारकरी संप्रदायातील प्रथम शैव उपासक होते. त्यांचा जन्म श्रावण शुक्ल तेराला इसवी सन अकराशे त्र्याण्णव शके अकराशे पंधराच्या सुमारास पंढरपूर येथे झाला. संत नरहरी सोनार यांची जयंती श्रावण शुद्ध शुक्ल त्रयोदशी या दिवशी असते. त्यांना गहिनीनाथ महाराजांकडून गुरु उपदेश आणि नाथ संप्रदायाची दीक्षा आणि गायत्री मंत्र प्राप्त झाला. विविध अठरा पगड जाती जमातींच्या संतांनी एकत्र येऊन वारकरी संप्रदाय वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. यात पंढरपुरामधील संत नरहरी सोनार यांनी आपल्या भक्तीचा ठसा महाराष्ट्रभर उमटवला आहे. संत नरहरी सोनार यांचा व्यवसाय दागिने बनवण्याचा होता. त्यांची कलाकुसर त्यावेळेस अगदी चांगली प्रसिद्ध होती. त्यांची कलाकुसर त्यावेळेस चांगली प्रसिद्ध होती. त्यांनी आपल्या कलेच्या जोरावर पंढरपुरात व्यवसायाचा चांगला जम बसवला होता. संत नरहरी सोनार हे एक प्रसिद्ध शिवभक्त होते. पण साक्षात परमेश्वरानं त्यांना दर्शन देऊन सांगितले की पांडुरंग परमात्मा शंकर भगवान आहे. शिव आणि विष्णू भिन्न नाहीत, एकच आहेत.
हे सर्व देव विठ्ठलातच सामावलेले आहेत. नरहरी महाराजांचा जन्मच हरिहराचा वाद मिटवण्यासाठी झाला. यानंतर ते विठ्ठलाच्या भक्तीमध्ये अक्षरशः तल्लीन होऊन गेले आणि पांडुरंगाला म्हणाले, देवा तुझा मी सोनार, तुझ्या नामाचा व्यवहार. हरिहर यांच्या साक्षात्कारानंतर नरहरींचे लक्ष व्यवसायाकडे राहिले नाही, ते भक्ती मार्गाकडे वळले. अन्य संतांच्या सहवासात त्यांना आनंद मिळू लागला. अभंग रचनेसाठी त्यांनी बराच काळ घालवला. संत ज्ञानेश्वर माहुलींचाही त्यांना सहवास लाभला व त्यांच्या ज्ञानाचा, वाणीचा प्रभाव त्यांच्यावर पडला असे म्हटले जाते. संसार करता करता परमार्थ साधता येतो हे नरहरींनी फार मार्मिकपणे सांगितले. ब्रह्म हे सगुण आहे की निर्गुण याविषयी एखाद्या तत्ववेत्याप्रमाणे सोनाराचा व्यवसाय करणारे नरहरी सहजपणे ब्रह्मतत्वाची व्याख्या सांगून जातात. देव एकमेव अद्वितीय आहे. त्याने अनंत रूपे, अनंत वेश आणि अनेक अवतार घेतले असले तरी माणसाने इच्छित देवतांची उपासना केली पाहिजे असे ते नेहमी सांगत असत. माघ कृष्ण तृतीयेस विठ्ठलाचे नामस्मरण करता करता ते समाधीस्थ झाले. पंढरपुरातील विठ्ठल मंदिरासमोर त्यांची समाधी आहे. त्या काळी समाधीचा खूप मोठा उत्सव साजरा करण्यात आला होता. साक्षात मायबाप विठ्ठल रुक्मिणी सहित संत ज्ञानेश्वर, संत निवृत्ती, संत चोखामेळा, संत नामदेव उपस्थित होते. निवृत्ती मुख धरिले, ज्ञानदेवा करिले पूजन नरहरीचे. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. आपल्या संस्कृतीबद्दल अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी आपल्या सोल स्पिरिच्युअल यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.